दुपारी 3 वाजता ही रोहन बोंबेची घटना घडलेली आहे.
आज आज तर खाडे नाही, कोणीच नाही आज.
अजून कोणी अधिकारी असतील किंवा मंत्री पुढारी असतील या ठिकाणी आलेले नाही आहेत.
घाबरले. मग काय, उद्या जर वाघ मारलाच आपण काय करतो?
नाही, आजची ची घटना जर पाहिली तर अत्यंत दुर्दैवी आहे. या परिसरामध्ये बिबट्यांचा वाढलेला वावर अनेक घटनांच्या माध्यमातून लोकांपर्यंत तो पोहोचलेला आहे. वास्तविक पाहता या महिन्याभरातल्या किंवा 1.5 महिन्यातल्या ही तिसरी घटना आहे. आणि जेव्हा असा प्रसंग कुटुंबावर येतो, परिसरावर येतो, त्यावेळेस खूप मोठं भीतीचे वातावरण असतं. आज नुसतं पिंपरखेड परिसरात, जांबोत परिसरातच भीतीचं वातावरण आहे असं काही नाही. एक अर्ध्या एक तासापूर्वी आमच्या तलावाच्या जवळ एक वासरू बिबट्यांनी खाल्लं आणि ते सुद्धा लोक पाहत आहेत. म्हणजे अशा दररोजच्या जीवनामध्ये असे बिबटे वावरायला लागलेत का जणू काही त्यांचं माणसाचं जीवन बिबट्यांच्या हाती गेले की काय अशी परिस्थिती आहे. प्रशासनानं त्याच्यावर बारकाईने नजर करून ह्या गोष्टीतून, भीतीतून आणि दहशतीतून माणसांना मुक्त केलं पाहिजे. त्याच्यासाठी काम करणं गरजेचं आहे. खरं तर वेळ 3 वाजता ही घटना घडली. अधिकाऱ्यांनी बाकीच्या काही गोष्टी कदाचित मागे ठेवल्या तरी चालतील, पण अशा ठिकाणी त्यांनी प्राधान्य देऊन त्याच्यामध्ये लोकांना विश्वास देणं गरजेचं आहे. आणि तो विश्वास दिला तरच समाजातले जे आत्ताचं वातावरण आहे किंवा घबराट आहे ती कमी होईल असं मला वाटतंय.
ही घटना शिरूर तालुक्यात घडलेली आहे आणि आपण रास्ता रोको आंबेगाव तालुक्यात केली.
नाही, शिरूर तालुक्यातच घटना घडली, ही बाउंड्रीवर घडलेली आहे. शिरूर तालुक्यात जी परिस्थिती आहे ती आंबेगाव तालुक्यात आहे. आंबेगाव बिबट्या हा फक्त बाउंड्रीवरून, फक्त बाउंड्रीच्या आतच काम करतो असं नाही, सगळ्या बाजूला बिबट्यांचं वावर आहे आणि सगळ्या बाजूला सकाळपासून संध्याकाळपर्यंत उशिरापर्यंत जर लोक येतात त्यांना तो बिबट्या दिवसभरात अनेक बिबट्या दिसत असतात. तर त्याच्यासाठी पहिलं बंदोबस्ती व्यवस्था करा, त्याच्यामध्ये काही मार्ग काढता आला तर काढा. ही भूमिका या सगळ्या ग्रामस्थांची आणि आज सगळ्याच बाजूच्या या कार्यकर्त्यांची आहे. त्यांना म्हणून तर हे आज रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी होतंय आणि त्याच्यामध्ये मनस्थिती आहे लोकांची. सामान्यातल्या सामान्य माणसाला वाटतंय का या दहशतीतून लोक मुक्त झाले पाहिजेत आणि त्याच्यासाठी प्रशासनाने योग्य ते उपाययोजना करून त्वरित अशा घटना घडू नये म्हणून काळजी घ्यावी अशी विनंती आहे आमची सगळ्यांची.
या ठिकाणचे आमदार दिलीप वळसे पाटील असतील किंवा या ठिकाणचे खासदार अमोल कोल्हे असतील, त्यांनी फक्त मागच्या वेळेस आश्वासनं दिली, ठोस उपाययोजना अशा काहीच केलेल्या नाहीयेत.
नाही, उपाययोजना प्रशासन करत असतं आणि प्रशासन उपाययोजनेला प्रशासनाला कोणी अडवलं नाही. लोकप्रतिनिधींनी उपाययोजना करणे आपल्यासारखीच भूमिका लोकप्रतिनिधींची असते. त्यांना वाटत असते की अशा कोणत्याही घटना घडाव्यात असं कोणत्याही लोकप्रतिनिधीला वाटत नाही, पण जी घटना प्रशासनानं काम करायला पाहिजे ते मात्र होत नाही हे निश्चित आहे.